वरुणला भेटा, तुमचा smart water pump controller. Varun शेतात तुमचे पंप नियंत्रित करण्यासाठी एक स्मार्ट, कार्यक्षम, प्रभावी मार्ग प्रदान करतो. हे सोयीस्कर रिमोट ऑपरेशन देते, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे पंप भारतभर कुठूनही चालवता येतात. वरुण वापरण्याचे अनेक फायदे आहेत, म्हणून आपण ते आमच्या एका ग्राहकाकडून ऐकूया ज्याने त्यांच्या शेतासाठी वरुण स्थापित केले आहे.
नमस्कार, मी विलास पाटील, कोल्हापूर, महाराष्ट्र. माझ्या जास्त प्रकारे कामामध्ये मी बि बिझी राहत होतो आणि माझ्या शेतात जायला माझा टाईम भेटत नव्हता आणि माझ्या घरापासून शेती खूपच लहान होती, लांब होती. दोन किलोमीटरचं अंतर आहे माझ्या घरापासून. तो मी त्याच्यासाठी सोल्युशन सर्च केला. तो मी एक, एक दिवशी मी फेसबुकवर फेसबुक पाहत होतो, तेव्हा मला Dyulabs कंपनीचा एक व्हिडिओ मी पाहिला, ॲड पाहिली, ज्याच्यामध्ये Dyulabs एक ऑटोमेशनची कंपनी आहे, त्याची एक प्रोडक्ट होती वरुण मोटर पंप कंट्रोलर. त्यांनी माझ्या सोल्युशन दिला. तो मी त्या यूट्यूबवर त्याच्या सोल्युशन मी सर्च केला, ज्याच्यामध्ये माझ्या सोल्युशन भेटला आणि तो प्रोडक्ट मी घेऊन टाकली. नंतर मी त्याच्या इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ पाहिले. व्हिडिओमध्ये त्याच्या इन्स्टॉलेशन एकदम सो सोपं होतं, तर मी स्वतःच त्याचं इन्स्टॉलेशन केला. नंतर त्याने व्हिडिओ कॉलवरला व्हिडिओ कॉलवर मला लाईव्ह इन्स्टॉलेशनचा सपोर्ट पण दिला आणि माझ्या सोल्युशनचा माझ्या प्रॉब्लेमचा सोल्युशन मला भेटला. तर मी त्याच्यासाठी मी व वरुणच्या एस थ्री मॉडेल घेतला, ज्याच्यामध्ये रिमोट आणि मोबाईल दोघीचे फंक्शनवाला डिव्हाइस घेतला मी. तो त्याच्यामध्ये मला ती घरीपासून मी रिमोटवरून माझ्या फॅमिलीच्या वडिलापासून लहान मुलापासून कोणीतरी पण ऑपरेट करू शकतो. आणि मी जेव्हा कुठे बाहेर ऑल इंडियामध्ये कुठून पण राहून मी मोबाईल ॲप्लिकेशनवरून जेव्हा त्याने चालू नाही केला असेल तर मी माझी ऑपरेट बंद चालू करू शकतो आणि त्याचे स्टेटस मी मोबाईलवरून पाहू शकतो. ज्याच्यामध्ये मला टायमर सेट करायचे असेल तर टायमर पण मी सेट करू शकतो. त्याने मला सोबत ड्राय रन, ओव्हररन आणि अंडररनची फॅसिलिटी पण दिली आहे, म्हणून तो पण माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन झाला आहे की माझ्या मोटर जळण्याची शक्यता कमी झाली आहे. माझ्या रो माझ्या डिव्हाइससाठी मी सोबत एक एक्स्ट्रा रिमोट पण घेतला आहे. जो एक रिमोट मी घरी ठेवत आहे, दुसरा रिमोट जे मी शेतामध्ये ठेवला आहे तो घरी मधून माझ्या वडिलापासून कोणीतरी तो यूज करत आहे. शेतात राहिले माझे माणूस पण त्याला शेतावरून तो बंद चालू करू शकतात आहे, ऑपरेट करू शकत आहे. त्याचा मला बेनिफिट जास्त भेटला आहे. या प्रोडक्ट्ससोबत मी इथे खुश झाला आहे की मी माझ्या दुसऱ्या फार्मसाठी पण आता मी या डिव्हाइस घेण्याची सोच करू शक विचार करत आहोत. तो ज्याच्यामध्ये मला दोन दोन शेताचे से स्पेसिफिक कंट्रोल मला भेटत आहे, त्याच्यामध्ये दोन रिमोट स्पेसिफिकच आहे, त्याचं कनेक्शन एका एकामध्ये भेटत नाही आहे.
रिमोट आहे, त्याच्यामध्ये तीन प्रकारचे बटन आहे. पहिला जो बटन आहे तो चालू करायच्यासाठी आहे, दुसरा जो बटन आहे तो बंद करायच्यासाठी आहे आणि तिसरा जो बटन आहे त्याच्यामध्ये मी माझी मोटरचा स्टेटस पाहू शकतो, ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे रंगाची लाईट होते, ज्याच्यामध्ये मला माहीत पडते आहे की लाईट गेली आहे, मोटर चालू आहे, मोटर बंद आहे, ड्राय रन झाला आहे, लाईट ओव्हरलोड, सगळे फीचर्स याच्यामध्ये मी पाहू शकतो. म मला जेव्हा पण काहीतरी प्रॉब्लेम येत आहे तरी मी याच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करतो तर तेव्हा त तुरंतच मला सोल्युशन भेटून जाते आणि माझ्या समस्याचं निवारण तर तो तर तुरंत करून देते मला. मी केली वरुणशी दोस्ती, झाली माझी चिंतेपासून मुक्ती. Thank you Varun.